राजनगर गोविंदा पथक यांच्या माध्यमातून सहा थर लावण्याचा प्रयत्न केला जातोय. आपण संध्याकाळपासून तर आतापर्यंत रात्रपर्यंत बघतोय तर बरेच असे गोविंदा पथक आले ज्यांनी की सहा ते सात थर सक्सेसफुल रित्या उभ्या केलेत. पण खऱ्या अर्थाने बघितलं जाईन कुठला संघ असेल, कुठला तो गोविंदा पथक असेल की सर्वात जास्त तो थर लावू शकेल. सहा थराची सलामी दिली जाईल का राजनगर गोविंदा पथक यांच्या माध्यमातून? चार उभे झालेत, पाचवा देखील आणि सहाव्यासाठी थोडीशी वाट बघावं लागेल. तो चेंडू सलामी आणि सक्सेसफुल ठरली जाते ती सहा थराची सलामी राजनगर गोविंदा पथक यांच्या माध्यमातून. चला त्वरित आपण पोझिशन घ्यायच्या नंतर
सेफ्टी बेल्ट.
सहा थर लावून तरी देखील त्याच्यानंतर एक मुलगी आणि स्वॅग बघा, ॲटिट्यूड बघा, कशा प्रकारे कशा अंदाजामध्ये दर्शवलाय. तो डायलॉग तुम्ही ऐकला असेल, मारी छोरी किसी छोरों से कम है की. बघा आजच्या युगामध्ये पोरी देखील पोरांपेक्षा कमी नाहीयेत.